नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी शेअर केली जाते. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रासह इतर राज्यातील जे BAMSचे प्रवेश होतात तर ते साधारण कशा पद्धतीने होतात, त्याचं साधारण बजेट काय असू शकतं, किती मार्काच्या विद्यार्थ्यांना बाहेर राज्यात ॲडमिशन मिळू शकतं, या संदर्भाने परिपूर्ण माहिती शेअर करणार आहोत. त्यामुळे ज्यांचं BAMSचं स्वप्न आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. प्रथम आपण महाराष्ट्राचं जे BAMSचं गणित आहे ते थोडंसं समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये जे आता ॲडमिशन्स होतात BAMS कोट्यामध्ये मॅनेजमेंटच्या संदर्भाने, तर ते आता ऑनलाईन पद्धतीने होतात. कुठल्याही कॉलेजच्या हातात हे ॲडमिशन घेणं किंवा करून देणं हातात राहिलेलं नाही. रितसर चॉईस फिलिंग होते, मॅनेजमेंट कोट्यातनं हे ॲडमिशन्स होतात. तर महाराष्ट्रामध्ये ऑफिशियली शिक्षण शुल्क समितीच्या गाईडलाईननुसार 3 टाईम फीज घेण्याची तरतूद आहे. साधारण एखाद्या कॉलेजची फीस 2 लाख असेल तर मॅनेजमेंट कोट्यात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ती 6 लाख प्रतिवर्ष भरावी लागते आणि ही महाराष्ट्रातली फीस साधारण 4.5 वर्षाची असते. तर हे 27 लाख रुपये जे आहे ते साधारण महाराष्ट्रातलं BAMSचं बजेट आहे. आता ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये साधारण SC ST OBC 113+ आहे किंवा ओपन EWS या कॅटेगरीमध्ये, SEBC कॅटेगरीमध्ये 144+ मार्क आहेत, असे विद्यार्थी त्या ठिकाणी जे तर ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये जाऊ शकतात आणि मॅनेजमेंट कोट्यातनं ते त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं. कोणतं कॉलेज मिळेल, कुठलं ऑप्शन मिळेल हे सांगणं थोडंसं कठीण असतं, परंतु प्रवेश प्रक्रियेत गेल्यानंतर रीतसर प्रॉपर चॉईस फिलिंग केल्यानंतर हे ऑप्शन आपल्याला उपलब्ध असतं. परंतु सगळ्यांच्याच बजेटमधलं हे ऑप्शन नाही आहे. तर याला पर्याय म्हणून काय ऑप्शन्स असतात? तर साधारण महाराष्ट्रातनं बाहेर जातानाचा मेजर जो ट्रेंड असतो तो असतो कर्नाटका, MP आणि आता UP. ह्या 2-3 राज्यामध्ये महाराष्ट्रातले मुलं जे आहेत ते BAMSसाठी प्रामुख्यानं जातात. तर पहिले सगळ्यात सुरुवातीला आपण आता कर्नाटकबद्दल बोलूया. कर्नाटकातनं महाराष्ट्रात जाण्याचा ओढा भरपूर आहे. पूर्वीपासून महाराष्ट्रातले मुलं कर्नाटकामध्ये BAMS करायला जातात. कर्नाटकातलं BAMSचं जे एज्युकेशन आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे, चांगलं आहे, नामांकित आहे. तर त्या ठिकाणी साधारण 17-18 लाखाच्या दरम्यान हे ॲडमिशन आपल्याला करता येतं. कॉलेजेस लोकेशननुसार थोडंफार फरक असतो. थोडं जास्त डीपमध्ये गेलं तर बजेट थोडंसं कमी होतं. महाराष्ट्र बाउंड्रीवरचं बजेट बऱ्यापैकी हायर साईडला असतं, परंतु मोटामोटी 17-18 लाख रुपयामध्ये चांगलं कॉलेज जे आहे ते विद्यार्थ्यांना, पालकांना आपल्याला देता येतं आणि ही फीसुद्धा टप्प्याटप्प्यानं भरायची असते. आता कर्नाटकात जाताना साधारण किती मार्काची मुलं जे आहेत त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात? तर सध्या बाहेर जात असताना ओपनचा कट ऑफ लागतो जो की 144 आहे, परंतु 2-3 राऊंडनंतर कट ऑफ रिड्यूस होतो जो की मागच्या वर्षीसुद्धा झालेला. तर तो साधारण 115, 110च्या आसपास, 120च्या आसपास येऊ शकतो. ज्या ज्या मुलांना साधारण 115, 120 मार्क्स आहे, अशा मुलांची बुकिंग आता सध्या आपल्याला कॉलेजला देता येऊ शकते. अर्थात तो कट ऑफ तिथपर्यंत नाही आला तर तुमचे पैसे सेफ असतात, वापस येतात. परंतु जर तुम्हाला 17-18 लाखाचं आपलं बजेट आहे, 130, 125, 140 मार्क्स आहेत, BMS करायचं आहे, कर्नाटकात करायचं आहे, तर निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला एकदा व्हिजिट करा, प्रक्रिया समजून घ्या. तुमचं समाधान झालं तर मग तुम्हाला ॲडमिशनसाठी निर्णय करता येईल. हा झाला कर्नाटकचा पर्याय. यानंतर दुसरा पर्याय जो आहे तो आहे MPचा. मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकानं मुलं जातात असं आपण म्हणू शकतो. MPमध्ये सुद्धा भरपूर कॉलेजेस आहेत, परंतु तिथं थोडंसं बजेट जे आहे तर याच पद्धतीचं आहे. साधारण 17-18 लाखापर्यंत आता हे बजेट जातं. या ठिकाणी ॲडमिशनला जात असताना विद्यार्थ्यांना मार्क थोडेसे हायर साईडला लागतात. किमान 160, 170, 150 प्लस हे मार्क असावेत, जेणेकरून राऊंडमध्ये तर ॲडमिशन नाही होणार, परंतु स्पॉट राऊंडमध्ये ते ॲडमिशन होतं. तर ज्या मुलांचं साधारण 18 लाखापर्यंत बजेट आहे किंवा काही कॉलेजेसचं त्यापेक्षाही जास्त बजेट असतं, तर जर आपलं असं बजेट असेल तर आपल्याला MPमध्ये सुद्धा आपल्याला ॲडमिशन करता येतं. जर 130 प्लस जरी स्कोर असेल तर तेही ॲडमिशन होतात. अर्थात त्या ठिकाणी फीसची मागणी थोडी जास्त असते, परंतु MPतच घ्यायचं आहे, 130 मार्क्स आहे, दोन पैसे खर्च करायची तयारी आहे, तर त्याही पालकांचे ॲडमिशन आपल्याला MPमध्ये बसवून देता येतात. तर हे दोन पर्याय जे आहेत आपल्याला या ठिकाणी मी शेअर केले. तिसरा जो पर्याय आहे तो की सगळ्या पालकांच्या दृष्टीने अतिशय सोयीचा आहे आणि फायनान्शियली बर्डन न देणारा आहे, तो म्हणजे उत्तर प्रदेश. UPमध्ये सुद्धा भरपूर विद्यार्थी आता महाराष्ट्रातनं BMSच्या ॲडमिशनसाठी जातात. BMSसाठी मागच्या वर्षी आपल्याकडनं 13,18,000 रँकपर्यंतचा विद्यार्थीसुद्धा आपण राऊंडमध्ये लावला आहे. अगदी 128, 130 मार्क्स त्या ठिकाणी होते. तर थोडक्यात सांगायचं असं आहे की ज्या मुलांना साधारण 2 ते 2.5 लाख रुपये पर इयर फीस भरायची तयारी आहे, साधारण 11 ते 12 लाखाचं ज्यांचं बजेट आहे, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला UPमध्ये जे ते BMSसाठी प्रवेश करून देत आहे. आपल्यापैकी कुणालाही साधारण 150 मार्क्स आहेत, 160, 170 मार्क आहे, BMS करायचे आहे, जास्त बजेट नाही परंतु 10-12 लाखाचं बजेट आहे, तर अशा विद्यार्थ्यांना आपण UPमध्ये BMSला प्रवेश करून देऊ शकतो. याशिवाय इतर पर्याय भरपूर आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणचे अनुभव बरेच वाईट आहेत. मागच्या वर्षी पंजाबला पण आम्ही ॲडमिशन्स केलेले, परंतु वेळेवर त्यांनी खूप सारे फीसची डिमांड केली आणि ॲडमिशन्स त्या ठिकाणी होऊ शकले नाही. इतरही बरेचसे राज्य आहेत, परंतु ज्या ठिकाणी बल्कमध्ये आपल्याला विद्यार्थी पाठवता येईल त्या संदर्भानं MP, Karnataka आणि UP ही आमची पहिली पसंती आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी विद्यार्थी एकेका कॉलेजला, दोन दोन कॉलेजला देता येतात आणि मग ते मुलं सोबत राहतात, त्यांना एक दुसऱ्याला सोबत राहते, सोबत असते आणि पालकांनाही फारसं टेन्शन त्यामुळे मग राहत नाही. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना BMS करायचं आहे, बजेट कमी आहे, तर आपल्याकडे त्यासाठीचे पर्याय उपलब्ध आहेत. साधारण 120, 125च्या पुढचे मुलं ते आमच्याकडे निश्चितपणे व्हिजिटसाठी येऊ शकतात, व्यवस्थित माहिती घेऊ शकतात, सगळे प्रक्रिया समजून घेऊ शकतात. आणि जर मग तुम्हाला हे सगळे विषय पटले, हे सगळं मान्य झालं, तर मग तुम्ही आमच्याकडे एनरोल करा आणि आम्ही तुमची पुढची प्रक्रिया जी ती व्यवस्थित पद्धतीनं पूर्ण करून देऊ. ॲडमिशनची जबाबदारी आम्ही घेतो. इन केस गरज पडल्यास सोबतसुद्धा याची गरज पडली शेवटच्या टप्प्यामध्ये, राऊंड जेव्हा कमी मार्कवाल्या मुलांचे राऊंड हे शेवटी होतात किंवा शेवटी ते ॲडमिशन्स होतात, त्यावेळेस गरज पडल्यास सोबतसुद्धा यायची असं गरज पडली तर ते पण आम्ही त्या ठिकाणी येत असतो. सो जे जे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना BMS करायचं आहे, महाराष्ट्राचं बजेट नाही आहे, बाहेरच्या राज्यात करायचं आहे, तर त्यांना आपण बाहेर राज्यात करून देऊ. ज्यांचं महाराष्ट्राचं बजेट आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये करून देऊ. सो दोन्ही प्रकारात दोन्ही ठिकाणी जर तुम्हाला आमची मदत घ्यायची तर एकदा ऑफिसला नक्की व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस, गुगल मॅपची लिंक आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो आहे, तुम्ही त्यावर नक्की संपर्क करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.